शुभ सकाळ सर्वांना. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी स्मिता, स्मिताज लाईफस्टाईलवरील नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही मस्त आणि मजेमध्ये असाल. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलाच असेल तर मी हे इडलीचं बॅटर बनवून ठेवलं होतं, पण आज मी त्याचे डोसे बनवणार होते. तर इथे बघू शकता पीठ किती छान आलेलं होतं आणि हे मी सगळं डब्यामध्ये भरून आता फ्रीजला ठेवणार होते. मग नंतर लक्षात आलं आपण आज डोसे पण बनवायचे आहेत, तर त्यातले थोडं पीठ मी आत्तासाठी सुद्धा काढून घेतलं. तर आज मेन्यूमध्ये चपाती भाजी वगैरे काहीच नव्हतं, मस्त असे डोसे आणि उत्तापा बनवणार होते. तर इथं मी ते बॅटर घेतलेलं आहे थोडं काढून आत्ताच्या पुरतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे आणि थोडंसं रेस्ट व्हायला ठेवून दिलेलं आहे. ॲक्च्युली सकाळी मी उठले तेव्हा पाहिलं तर बॅटर इतकं छान आलं होतं. म्हटलं आजच इच्छा झाली, म्हटलं आजच काहीतरी आपण डोसा वगैरे बनवूया. मग सकाळीच मी कुकर लावून घेतला होता आणि कुकरला मी बटाटे लावले होते बटाटे भाजी करण्यासाठी. तर आता कुकर शांत झाला होता, म्हटलं चला बटाटेसुद्धा सोलून घेऊया आणि पहिल्यांदा बटाटे भाजी आणि चटणीची तयारी करून घेऊया. म्हणजे गरम गरम जसं आपण उत्तापे बनवू किंवा गरम गरम डोसा करू तर ते खायला देताना बरं वाटतं. मग मी ते सगळं चॉपिंगचं काही जे काय असेल तर ते करून घ्यायला लागले. सगळ्यात पहिल्यांदा कोथिंबीर चॉप करून घेतली. त्यानंतर एकच टोमॅटो घेतला होता, कारण फक्त मला 2 ते 3च उत्तापा करायचे होते मिस्टरांच्यासाठी, आम्ही दोघे डोसेच खाणार होतो. त्यानंतर कांदेसुद्धा चॉप करून घेतले मी. आता इथे कांदे घेतानासुद्धा बघा, कांद्यातून म्हणजे जेव्हा आपण कांदे चिरत असतो ना त्यावेळेला डोळ्यातून खूप पाणी येतं, तर ते येऊ नये म्हणून आपण असं पाण्यामध्ये ते भिजत घालायचे आणि मग त्याचे टलपारं काढून ते स्वच्छ धुवून मगच ते चिरायला घ्यायचे. अजिबात डोळ्यातून पाणी येत नाही. तर लगेच मी इकडे बटाटेसुद्धा चिरून घेतलेले आहेत आणि बटाटे भाजीची तयारी करायला घेत आहे. त्यानंतर मला चटणीसाठी नारळ हे करायचा होता. सोहमनी मला नारळ फोडून दिलेला होता, तर त्याचं खोबरंसुद्धा मी काढून घेतलं आणि शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले आणि खोबरं, कोथिंबीर आणि शेंगदाणे इथं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये तुम्ही फुटाणे डाळ घालू शकता, तसेच इथं हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता. तर मी इथं घातलेला नाही आहे कारण फारच चटणी तिखट होईल आणि मग ते ॲसिडिटी होते दुपारी, म्हणूनसाठी मी इथं चटणीसाठी आपल्या ज्या मिरच्या असतात त्या घातलेल्या नाही आहेत. त्यानंतर मस्त असं चटणी करून घेतली. त्यानंतर इकडे कढई गरम करायला ठेवली बटाटे भाजीसाठी. तर इकडे मी पळीमध्येच, माझ्याकडे तडका पॅन नसल्यामुळे मी पळीमध्येच तडका देते. तर इथं मी पहिल्यांदा तेल घातलं, त्याच्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं लाल मिरची पावडर आणि मीठ घातलं, हिंग घातलं आणि आपल्या चटणीला तडका दिलेला आहे. त्यानंतर मग मी इथे बटाटे भाजी करून घेत आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा आणि कोथिंबीर घालून मस्त असं ते फ्राय करून घेतलं. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातलं आणि परत एकदा फ्राय करून घेतलं. तर इथेसुद्धा मी मिरची घातलेली नाही आहे, तिखट होती म्हणून. तर त्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि मस्त असा बटाटा परतवून घेतला. मस्त अशी बटाटे भाजी झाल्यानंतर थोडंसं ते झाकून ठेवलं मी. आता इथे चटणी आणि बटाटे भाजी झाली होती. म्हटलं चला गरम गरम उत्तापे करून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा पॅन गरम करून घेतला आणि पॅनचं जे टेम्परेचर आहे ते स्टेबल करण्यासाठी मी थोडंसं तेल लावलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पाण्याचे छिडकारे मारले आणि ते परत एकदा पुसून घेतलं आणि मग त्याच्यावरती बॅटर स्प्रेड केलं. त्यानंतर त्याच्यावरती टोमॅटो, कांदा, त्यानंतर कोथिंबीर, तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला चिली फ्लेक्स टाकायचे असतील तर ते सुद्धा टाकू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. आणि त्यानंतर मग तो मी परतवून घेतलेला आहे. याच्यात तुम्ही गाजर, बीटरूट असं सुद्धा खिसून घालू शकता. खूप हेल्दी असा नाश्ता होतो. तर पहिला उत्तप्पा झाल्यानंतर मी तोच लागलेच मिस्टरांना खायला देणार होते, कारण त्यांची तब्येत बिघडलेली आणि त्यांना ना गोळ्या खायच्या होत्या. म्हणून म्हटलं चला पहिल्यांदा चटणी आणि जे काय आपण बनवलेलं आहे बटाटे भाजी आणि हे उत्तप्पा त्यांना देऊया. त्यानंतर डोसा बनवायला घेतलेला आहे. सेम असंच करायचं आहे. परत एकदा पाण्याचे छिडकारे मारून आपल्याला टेम्परेचर त्याचं नॉर्मल आणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या पद्धतीनं बॅटर स्प्रेड करून घ्यायचं आहे. विदिन 2 मिनिट्स आपला हा डोसा इतका छान बनतो, परफेक्ट बनतो. जर का जास्त वेळ तुम्ही ठेवलात तर तो कुरकुरीत बनतो, खूप छान वाटतो आणि थोडा लगेच काढला तर तो सॉफ्टसुद्धा बनतो. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे डोसे करून घेतले. आम्ही नाश्त्याला पण हेच खाल्लं होतं आणि सोहमच्या आणि माझ्या टिफिनलासुद्धा मी हेच घेतलं होतं आज. आणि त्याच्यामुळे बाकी कुठलाही जेवणाचा पदार्थ आपल्या घरामध्ये आज बनलेला नव्हता. नंतर सगळं आवरून मी ड्युटीला गेले आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा मी आले तेव्हा डायरेक्ट मी इथं संध्याकाळचं शूट करत आहे. तर इथे मी आल्या आल्या पहिल्यांदा फ्रेश झाले, चहा घेतला थोडासा आणि इथं दूध गरम करून ठेवलं. त्यानंतर भात आणि डाळ पण लावली होती. आज ऑफिसवरून परत येताना छान अशी फुलं मिळाली. बरेच दिवस झालं मला फुलं मिळतच नव्हती, त्यामुळं मला अर्धवट पूजा झाल्यासारखी वाटायची. एकतर स्वामींचं पारायण सुरू होतं आणि मला फुलंच मिळत नव्हती. तर आज मी आवर्जून मार्केटमधून फुलं आणली आणि आज मला भेटलीसुद्धा, कारण ते रोज शॉप मी येते तेव्हा बंद होतं, पण आज ते चालू होतं. तर मग मी आणलेली सगळी फुलं एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये व्यवस्थित घालून ठेवली. तसंच मी आळूवडी मला करायची होती, तर तिथं मला आळूची पानंसुद्धा मिळाली, म्हणून मग मी पानं पण घेऊन आले. आणि बघा कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, जे काय हरभरे मी भिजायला ठेवले होते, भिजवून आपण त्याला मोड आणायला ठेवले होते, तर ते काढून घेतलं. बघा किती छान आणि मस्त मोड आलेत. तर ते मी एकदा आता प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये भरून घेते आणि फ्रीजमध्ये लावून ठेवते, म्हणजे मला जेव्हा त्याची भाजी आमटी करायची असेल तर त्यावेळेला मी ते करू शकते.
मग म्हटलं संध्याकाळी आपण आळूवडीच करूया, कारण फ्रेश होते पानं आणि ताजं ताजं खायला बरं वाटतं. म्हणून मग मी पहिल्यांदा सगळे पानं धुवून घेतली, त्याचे देठ काढून घेतले आणि इथं आता मी त्याच्यावर लावण्यासाठी बेसनचं जे बॅटर असतं तर ते तयार करायला घेत आहे. तर बॅटरसाठी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे थोडं, त्यानंतर हळद, मीठ, चटणी आणि थोडंसं कश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे आणि पाणी घालून थोडं थोडं करून मग मी ते पीठ मळून घेत आहे. आता इथे एक असेल टिप तुम्हाला की हे पीठ जास्त पातळ मळायचं नाही, थोडंसं घट्ट मळायचं, कारण ते स्प्रेड करताना इझिली स्प्रेड होतं आणि ते जेव्हा आपण उकडायला ठेवू ना तर त्यावेळेला ते म्हणजे विस्कटत नाही. त्यानंतर पानांना बॅटर लावून घेईपर्यंत म्हटलं तिकडं पाणी गरम करायला ठेवूया, म्हणजे रेडी होते स्टीमला. तर तिकडे पाणी गरम करायला ठेवलं आणि इकडे मोदक पात्रालासुद्धा मी तेल लावून घेतलं आणि आता मी पानांना सगळ्या बॅटर लावून घेत आहे आणि त्याचे रोल करून त्या मोदक पात्रामध्ये मी ठेवून देईल आणि मग ते स्टीम करायला ठेवून देणार. आळूच्या बऱ्याच रेसिपी करता येतात, तर ही सगळ्यात पहिली रेसिपी असणार आहे आपल्या चॅनलवरती. तर त्याच्यानंतर बघू आपल्याला जेवढे जमतील तेवढे रेसिपी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन नक्कीच. तर मला तर खूप आळूची वडी आवडते आणि त्यातल्या त्यात शालो फ्राय केलेली आळूवडी कोरडी खायला खूप आवडते. कुणाकुणाला आवडते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हां, 4 रोल झाल्यानंतर आपलं बॅटर संपलं होतं, मग उरलेली पानं मी ठेवून दिली आणि मग इकडं स्टीम करायला मी ते रोल सगळे ठेवले होते. एक 15 ते 20 मिनटं स्टीम दिल्यानंतर बघा मस्त असं ते उकळून घेतलेले आहेत. आणि आपण त्याच्यामध्ये उकडले का हे पाहण्यासाठी सुरी किंवा चमच्याच्या बॅक साईडने आपल्याला त्याच्यामध्ये हळूवारपणे बघायचं आहे की ते शिजले की नाही. त्याला जर पीठ चिकटलं तर समजायचं की ते शिजलेलं नाही आणि ते आहे तसं जर का बाहेर आला चमचा तर आपण समजायचं की ते शिजलेलं आहे. त्यानंतर मस्त असे त्याच्या वड्या पाडून घेतल्या आणि त्यानंतर फ्राय करायला घेतलं. थोडंसंच तेल घातलं, जास्त नाही घातलेलं, आणि फोडणीला तीळ आणि जिरे घातले. त्यानंतर थोडंसं लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला आणि हळद घालून मीठ घालून थोडंसं ते फ्राय करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आळूवड्या सगळ्या फ्राय करायला घातल्या. तर आळूवड्या झाल्यानंतर मस्त अशा गरमागरम चपात्यासुद्धा बनवल्या होत्या. स्वामींना नैवेद्य दाखवून आम्ही सगळ्यांनी जेवायला वाढून घेतलं आणि सगळेजण मस्त असे जेवलो आणि खूप छान आळूवडी झालेली होती. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Take care and bye bye.